केवळ ज्योतीचा, एक संदेश आहे सत्याचा. महसूल विभाग सेवा देतो, धर्म हा लोककल्याणाचा. अंधार झटतो जिथे तिथे.
इमारत म्हणजे काय, वाडा लँड म्हणजे काय, पारडी लँड म्हणजे की काय, निस्तार पत्रक म्हणजे काय, वाजिबुल अर्ज म्हणजे काय, वाजिबुल अर्ज काय, हे तुम्हाला व्याख्येमध्ये सापडेल. अं, तुझं नाव काय बेटा? अं, सांगा, वाजिबुल अर्ज म्हणजे काय? जोरात जोरात. एक माईक देतो, काळजी करू नका.
प्रशासनाच्या वतीने सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपण इथं गट क पायाभूत प्रशिक्षण आहोत. अलीकडच्या काळात आपल्या दैनंदिन कामकाजात अनेक ई आलेले आहेत आणि या सर्व ई ॲपला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला दोन दिवस ई इंस्टाग्राम बंद ठेवावा लागेल. अत्यंत आनंद होत आहे की हे प्रशिक्षण वर्ग आदरणीय जिल्हाधिकारी महोदय आणि आदरणीय अपर जिल्हाधिकारी महोदय यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम पार पडतोय. प्रास्ताविक असते आणि म्हणून मी या प्रास्ताविकेसाठी माननीय अपर जिल्हाधिकारी महोदय यांना विनंती करतो.
तीन. तुम्हाला? तुम्हाला? अच्छा, मग तुमचं फाउंडेशन, तुम तुमको कितने साल हो गए यार? अठरा साल हो गए. ये तुम्हारा पहला ट्रेनिंग है? तुमचं फाउंडेशन वगैरे नाही झालं का?
नाही मॅडम,
कोणती पोस्टवर आहात?
मी आता एक आहे म्हणा सिनियर.
अच्छा. आणि या ट्रेनिंग का डिफरंट आहे, म्हणजे इनफॅक्ट प्रॉबेबली यशदामध्ये किंवा दुसरी जागा तुमचं ट्रेनिंग झाला पण असता की मोस्ट ऑफ the times आपण आईस ब्रेकिंग किंवा आपली जी पेडेगॉगी आहे, आपण कसं शिकवतो हा खूप इम्पॉर्टंट असतो ना. आता मला माहिती नाही तुमच्यापैकी किती लोक कम्फर्टेबल आहे अ, तुमची सीटमध्ये. मग जर तुम्ही कम्फर्टेबल नाही आहात तर तुम्ही आठ तास कसं बसणार इथे मला माहिती नाही आहे. मग ही सगळी छोटी छोटी गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. अम, आता आज तुमचं एक बेसलाईन टेस्ट होणार आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर तुमचं एंडलाईन टेस्ट होणार आहे, ठीक आहे. आणि जे लोक फेल झाले त्यांची ट्रेनिंग परत होणार आहे, ठीक आहे. तो अब जानबूझ के फेल मत होना. पण अ, याचं पूर्ण आम्ही हिशोब ठेवत आहोत की आमची ट्रेनिंग म्हणजे आम्ही फक्त तुम्हाला ट्रेनिंग नाही देत आहोत, आपले ट्रेनर्सचा पण ट्रेनिंग होतोय.
So we are also looking at हम आपको कैसे सिखा रहे हैं आणि मग त्यामध्ये पण इम्प्रूव्हमेंट कशी केली पाहिजे. पुढची ट्रेनिंग तुमचे आता आपले किती बॅचेस आहे टोटल? बारा. त्या आधारावर आपल्याला पुढे जायचं. तर तुमचं काम तुम्ही शिकणार तर आहातच, पण याच्यासाठी सजेशन्स पण द्या की पुढचे ट्रेनिंगमध्ये आपल्याला अजून काही अजून काही तुम्हाला काही पण डिस्कम्फर्ट आहे तर ते रेज करा की आम्हाला ही प्रॉब्लेम आहे. सो टेक्निकल कॉन्सेप्ट एक प्रकारचा ट्रेनिंगचा एक भाग असतो की तुम्हाला शिकवायचं की लँड ट्रान्सफर कसं होतो, फेरफार कसं होतो, कायदेमध्ये काय लिहिलंय. The other part is की एकमेकांसोबत कसं बोलायचं, लोकांसोबत कसं बोलायचं, गव्हर्नन्सचे जे प्रिन्सिपल्स असतात, फॉर एक्झाम्पल पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन.
मी नोकरीला लागलो त्यावेळेला नोकरीचे बरेच वर्ष झाले, बरेचसे जिल्हाधिकारी पाहिले, बरेचसे अधिकारी पाहिले. नोकरीला लागलो त्यावेळेला तुम्हाला शिकवणं आमचं काम नाही, आम्ही तुमच्या शाळेचे मास्तर नाही, तुमच्या कामातनं तुम्ही शिका असा ट्रेंड होता त्यावेळेला. नंतरच्या काळामध्ये तुमच्या कामातनं तुम्ही शिकलं पाहिजे असा ट्रेंड झाला. हळूहळू असं झालं की बा तुमचं तुम्ही बघा. मागच्या पाच दहा वर्षामधली इतकी वाईट अवस्था झाली कर्मचारी आणि अधिकारी दोघे जण की शिक्षण आपल्या नोकरी लागली म्हणजे शिक्षणाचा आपला संबंध संपला असं गृहीत धरलं जातं. मला अतिशय आनंद आहे की माझ्या नोकरीमध्ये असे जिल्हाधिकारी मला मिळालेले आहेत ज्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं. साधारणतः एक का दीड वर्षापूर्वी राज्यस्तरावर प्रशिक्षण धोरण निश्चित करायचं होतं. जिल्हाधिकारी मॅडम त्यामध्ये होते, त्यांनी आम्हाला कमिटीमध्ये घेतलं.